अहमदाबाद ते लंडन फ्लाईट दुर्घटनेतील पायलट सुमित सबरवाल यांचं पार्थिव त्यांच्या निवासस्थानी पोहोचलं आणि त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारापूर्वी सबरवाल यांचं पार्थिव पवईतल्या जलवायू विहारमधल्या त्यांच्या निवासस्थानी ठेवलं होतं. तीस वर्ष फ्लाइंगचा अनुभव असलेल्या या पायलटचा अहमदाबाद ते लंडन फ्लाईट दुर्घटनेत मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात अठ्ठ्याऐंशी वर्षीय वृद्ध वडील आणि बहीण आहे. कॅप्टन सुमित सबरवाल यांच्याकडे एकूण आठ हजार दोनशे तासांच्या विमान उड्डाणाचा अनुभव होता. तर एअर इंडियाच्या क्रू मेंबर सायनिता चक्रवर्ती यांच्या पार्थिवावर देखील अंत्यसंस्कार करण्यात आले. अहमदाबाद इथल्या दुर्घटनेत पनवेलमध्ये राहणाऱ्या एअर इंडियाची क्रू असलेल्या मैथिली पाटील यांचा देखील मृत्यू झाला. आज मैथिलीचं पार्थिव पनवेल इथल्या निवासस्थानी आणण्यात आलं. तर अहमदाबाद दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कॅप्टन सुमित सबरवाल यांच्या पार्थिवावर मुंबईत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सबरवाल कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. आपल्या मुलाला अंतिम निरोप देताना सबरवाल यांच्या पित्याला अश्रू अनावर झाले. लाडक्या लेकाचं पार्थिव पाहून सुमित सबरवाल यांचे वडील गहिवरून गेले. सबरवाल यांच्या कुटुंबात वडिलांशिवाय कुणीही नसलं तरी आपल्या मनमिळाऊ स्वभावामुळे त्यांनी फार मोठा मित्रपरिवार कमावला होता. अनेकांनी त्यांच्या या अशा अचानक जाण्याबद्दल शोक व्यक्त केला. तर अहमदाबाद इथल्या दुर्घटनेमध्ये पनवेलमध्ये राहणाऱ्या एअर इंडियाची क्रू असलेल्या मैथिली पाटील यांचा देखील मृत्यू झाला होता. आज मैथिलीवर पनवेल इथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मैथिलीच्या कुटुंबियांना अश्रू अनावर झाले. मैथिलीला अखेरचा निरोप देताना पाटील कुटुंबियांच्या अश्रूंचा बांध फुटला. मैथिलीच्या आठवणीनं पाटील कुटुंबियांचे अश्रू थांबता थांबत नव्हते. मैथिलीच्या अंत्यसंस्काराला मोठ्या संख्येनं नागरिकांनी हजेरी लावली होती. मैथिलीच्या शाळेतील विद्यार्थी सुद्धा अंत्यसंस्काराला उपस्थित होते.
हो, कफन वरती घ्या.